नमस्कार, मनीषा स्टॉकमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण ऐकत आहोत कथासंग्रह अनाहत, लेखिका देवकी वळवडे, वाचक मनीषा ससनकर. चला तर मग आजच्या नवीन कथेला आपण सुरुवात करूया. कथेचं नाव आहे लांब केसांची मैत्रीण. दिनशा कंपनीत काम करणारे लोक मोठे नशीबवान. सुरेख कॉलनी, आधुनिक पद्धतीची घरं, सर्व प्रकारच्या सुखसोयी, क्लब, स्विमिंग पूल, खेळण्यासाठीही सर्व प्रकारची साधनं, सगळंच छान छान. सर्व प्रकारची मंडळी तेथे मोठ्या मजेत राहत. सर्व धर्माची, जातीची, अनेक भाषा बोलणारी माणसं तिथे पाहायला मिळतील. आता वाईट एवढंच की कंपनीच्या इतर शहरातही शाखा असल्यामुळे अधूनमधून लोकांच्या बदल्याही होत असत. पण त्यामुळे त्या सोसायटीमध्ये तसं कंटाळवाणं तेच तेच जीवन नसे. उलट नवीन नवीन लोक येत जात असल्यामुळे तऱ्हेतऱ्हेची माणसं पाहायला मिळत असत. पुण्यात असूनही पुण्यात नसल्यासारखं वातावरण. कुठेही पुणेरी किंवा पुणेकरी टच नव्हता तिथे. मराठी माणसंही तशी कमीच. त्यातलं जोशी कुटुंब सगळ्यांच्या लक्षात राहावं असं. मजेशीर, हौशी, सगळ्यांशी मिळून मिसळून वागणारं, मदतीला जाणारं, घरी पार्ट्या करणारं, लोकांशी आपणहून दोस्ती करणारं. जोशीबाई ही अगदी सोसायटी बाई. आधुनिक फॅशन, खेळणं, गाडी चालवणं सगळ्यात तरबेज. स्वयंपाकाची तारीफ करावी तितकी कमीच. श्री जोशी चांगल्या पदावर अधिकारी, आपल्या कामात तत्पर, नाव मिळवलेले. त्या बाबतीत अद्याप त्यांच्या तोडीचा अधिकारी तिथे नव्हता. देखणं, उमदं व्यक्तिमत्व, उंचेपुरे, देशस्थी वर्णाला जास्तच गोरे. आता प्रत्येकाची काहीतरी खासियत असतेच, तशी त्यांचीही होती. चांगले खाणे, चांगल्या गोष्टींचा आस्वाद घेणे, एखादी चांगली फिगर आणि लांब सडक केसांचं त्यांना जास्तच आकर्षण. जरा कुठे नजरेस पडलं तर सगळं कामधाम सोडून पाहत राहणं, अगदी मान दुखेपर्यंत, फिगर दिसेनाशी होईपर्यंत. लांब केसांच्या बाबतीत त्यांची एक कहाणी सगळ्यांना माहीत झालेली होती. लग्नाआधी मुली पाहताना त्यांची अट होती, लांब केस, सुंदर फिगर, देखणी इत्यादी इत्यादी. एक मुलगी त्यांना पसंत पडली होती, पण या सगळ्या अटीप्रमाणे नव्हती. मुलीच्या घरचं कोणीतरी विचारायला आलं होतं, तेव्हा त्यांनी म्हणे असं सांगितलं होतं, थोडी उंच असती तर बरं झालं असतं, तशी रूपाने चांगली आहे, पण केस फार तोटके आहेत तिचे. केस कसे लांबसडक हवेत, त्याची उशी करून झोपता येईल असे असावेत. ऐकणारा चिडून बोलून गेला होता, मग असं करा, एका धडधाकट पंजाबीशीच लग्न करा, म्हणजे झोपायला गादीचीही गरज लागणार नाही. तर असे हे जोशी. बायकात भलते पॉप्युलर. त्यांच्याशी ओळख करून घ्यायला सर्व मरायच्या अगदी. त्यांचं ते देखणं व्यक्तिमत्व, इम्प्रेस करण्याची हातोटी, विनोदी स्वभाव, बोलण्यातला आवाजही जबरदस्त अमिताभसारखा. का नाही खुश होणार बायका? जेवढ्या बायका त्यांच्यावर प्रसन्न असायच्या तेवढेच पुरुष याबाबतीत मात्र जळफळत. सगळ्या तरुणी बायका जोशींच्याच एवढी दोस्ती काय म्हणून करतात त्यांना उलगडतच नसे. पण जोशांची ही कामगिरी कधीकधी त्यांना आणि त्यांच्या पत्नीला जड झाल्याशिवाय राहत नसे. विशेषतः रस्त्यावर गाडी चालवताना एखादी फिगर दिसली तर गाडीला पोचे आल्याशिवाय राहत नसत. तरुणींची फिगर बघता बघता गाडीची फिगर मात्र दिवसेंदिवस खराब होऊ लागली होती. सुरुवातीला सौ जोशांना त्यांचं हे वागणं फार विचित्र वाटे. पण पुढे पुढे त्याची इतकी सवय झाली की त्या पुढे तिकडे दुर्लक्ष करू लागल्या. पण त्याआधी त्यांना अनेक वेळा कठीण प्रसंगातून जावे लागले. मनमानीही सहन करावी लागली. पण त्यांना एक गोष्ट कळून चुकली होती की आपला नवरा करमणूक म्हणून हे सगळं करत असला तरी फार जास्त पुढे काही जात नाही. तेव्हा स्वतःला उगीच त्रास करून घेण्यापेक्षा जास्त तकतक करायची नाही असं त्यांनी ठरवूनच टाकलं. अर्थात त्यांनी लक्ष ठेवायचंही टाळलं नाही. त्याची सुरुवात मात्र अगदी प्रथमपासूनच झाली होती. त्यांच्या लग्नाला जोशांच्या असंख्य मैत्रिणी आपल्या मुलाबाळांसह आल्या होत्या. त्यातल्या अनेक जोशांच्या जवळ येऊनही खऱ्या अर्थाने जवळ पोचल्या नव्हत्या. त्यातली एक तर तासभर जोशांचा हात धरून बोलत बसली होती. ती काही केल्या तिथून हटेच ना. सौ जोशांना त्यावेळी तिचा खूप राग आला होता. पण त्यावेळी गप्प राहण्याखेरीज त्या काही करू शकत नव्हत्या. लग्नानंतर त्यांना दिल्लीला जावं लागलं, कारण त्यावेळी जोशी दिल्लीतल्या शाखेत होते. नवीन वधूचं तेथे मोठ्या उत्साहात स्वागत झालं. पण अनेक दुःखी आत्म्यांनी आपलं दुःख त्यावेळी व्यक्त केलं होतं. एक दोन बायकांनी तर बोलूनही दाखवलं. अहो, खरं तर आमच्या मिनीशीच लग्न व्हायचं होतं जोशांचं. पण जोशी सुट्टीवर पुण्याला गेले ते सरळ तिकडचीच घेऊन आले. काय हो जोशी, बरोबर ना? जोशींनी त्यावेळी काहीतरी कारण देऊन पळ काढला होता. दुसऱ्या कुणाशी तरी जाऊन बोलत बसले होते. हळूहळू जोशांच्या अनेक रोमॅन्टिक कथा सौ जोशांच्या कानावर पडू लागल्या. त्यावेळीच त्यांच्या लक्षात आलं होतं की जोशी तरुणींशी, बायकांशी दोस्ती करत असले तरी एका मर्यादेपर्यंतच. मुलगी जास्त गळ्यात पडू लागली की हळूच दूर होऊ लागत आणि दुसऱ्या कोणाच्या तरी गळ्यात टाकत.
तरुण पोरी चरफडल्याशिवाय दुसरं काही करू शकत नसत. तसंच फारसं कधी कुणाला प्रेझेंट वगैरे देण्याच्या भानगडीत ते पडत नसत. आपल्या खिशाला चोट लागू न देताही सगळ्यांशी खूप सलगी करण्याची त्यांची हातोटी अजब होती, एवढं मात्र खरं. एकदा जोशींनी सगळ्या स्नेह्यांना जेवायला बोलवायचं ठरवलं. बरीच मित्रमंडळी होती. एक मित्र पांडे नुकतंच लग्न करून आला होता. त्यालाही बोलावणं होतं. त्याची बायको सध्या सगळ्यांच्या चर्चेचा विषय होता. जरा वेगळाच प्रकार होता तो. संध्याकाळी मंडळी जमू लागली. हलक्या आवाजात सुमधुर संगीत सुरू होतं. मंद मंद दिव्यांचा प्रकाश. वातावरण एकदम झक्कास तयार झालं होतं. स्वयंपाकघरातून दरवळणाऱ्या सुवासांनी खवय्यांच्या तोंडाला पाणी सुटत होतं. एखाद दुसरा डोकावून देखील येत होता. समस्त बायका सोफ्यावर सुखावल्या होत्या. सौ जोशींच्या फ्लॉवर अरेंजमेंटची, नवीन पडद्यांची, फर्निचरची तारीफ होत होती. पुरुष मंडळी बारभोवतीच उभी राहून घुटके घेत होती. मधून मधून एखाद दुसरा जोक कानावर पडला होता आणि ते मग हा हा हो हो चाललं होतं. अचानक सगळं एकदम थांबलं. शांतता पसरली. दारात श्री व सौ पांडे उभे होते. सौ पांडे एखाद्या चित्रतारकेप्रमाणे नटली होती. रूपाने तशी साधारण पण आकर्षक. बांधा मात्र सुरेख. उंची डोळ्यात भरावी अशी. नखशिखांत नटली होती. खूप भडक मेकअप केला होता. ते आत येताच तिला प्रसन्न करण्याची, तिचं लक्ष वेधण्याची अहमहमिका सुरू झाली. जोशांनी आधी सगळ्यांना बोलून दिलं. नंतर ते एक सॉफ्ट ड्रिंक म्हणजे कोक घेऊन आले आणि सौ पांडेंना ऑफर केलं. त्यांना फारसं पसंत नसावं असं दिसलं, कारण प्रश्न आला, और कुछ नहीं है? जोशी म्हणाले, क्या लेंगी आप? सौ पांडे म्हणाल्या, कुछ रम या विस्की, कुछ भी. क्षणभर जोशी उडालेच. दुसऱ्याच क्षणी जमिनीवर आले. अजी क्यों नहीं, जरूर जरूर. सगळ्यांच्या नजरा आता तिकडे वळू लागल्या. जोशी उत्तमपैकी स्कॉच विस्की घेऊन आले. श्री पांडे आधीच विस्की रममध्ये बुडून गेले होते. इकडे काय चाललंय त्याकडे त्यांचं लक्षच नव्हतं. सौ पांडे आपलं करता येईल तितकं कौतुक करून घेत होत्या. जोशींच्या जोडीला आता आणखीही दोघं तिघं आले होते. बायका मात्र हळूहळू दुसरीकडे सटकू लागल्या होत्या. थोड्या वेळाने डान्सची शक्कल निघाली. स्पीकर्स जोरजोरात घुमू लागले. उडतं इंग्रजी संगीत लोकांनाही उडवत होतं. जोशांनी सरळ पांडेबाईंबरोबरच नृत्य सुरू केलं. सौ जोशांचा चेहरा काही काळ उतरला होता, पण सावरून घेण्याकरिता बायकांना वारंवार त्या सांगत होत्या, चलो अच्छा हुआ, मेरे पास आज डांस करने के लिए वक्त नहीं है, रसोई में भी देखना है मुझे. और सारे जोशियों का कंपनी तो अच्छी मिल गई है और वैसे भी उनको डान्स बहुत पसंद है, मुझे पता है. त्यावर काही बायका गालातल्या गालात हसत होत्या. काही नजरेने एकमेकींना खुलावत होत्या. मनापासून नृत्य आवडणाऱ्या काही बायका या कुणाचीही पर्वा न करता नवऱ्याबरोबर, मित्रांबरोबर मनसोक्त नृत्य करत होत्या. रात्री बराच वेळ पार्टी चालली. अखेर सगळे थकून दमून जेवणावर यथेच्छ ताव मारून जोशांना या सुरेखशा पार्टीबद्दल thank you, good night करत सर्व परतले. त्यानंतर एक दोन दिवसानंतरचीच गोष्ट. जोशी पतीपत्नी संध्याकाळी खरेदी करून परतत होते. वाटेत सौ पांडे दिसल्या. एकट्याच होत्या. बोलताना कळलं, श्री पांडेंना काही कामासाठी अचानक बाहेरगावी जावं लागलं. जोशांनी त्यांना गाडीत घेतलं. त्यांना घरी सोडलं. दुसऱ्या दिवसापासून मात्र चौकशीच्या निमित्ताने रोज एकटेच जाऊन त्यांना ते भेटू लागले. हवं नको काय याची चौकशी करू लागले. प्रकरण दिवसेंदिवस जरा जास्तच वाढू लागलं. तेव्हा मात्र सौ जोशी अस्वस्थ होऊ लागल्या. 8-10 दिवस होऊन गेले तरीही श्री पांडे अद्याप परतले नव्हते. सौ जोशींना हे सगळं कसं थांबवावं तेच कळेना. कॉलनीतली मंडळी अधूनमधून टोमणेही मारू लागली. कोणी सल्ला देत होतं, नवऱ्याला सांभाळा, सांभाळून हं. पण लवकरच असा प्रसंग आला की काही न करावं लागता या प्रकरणावर आपोआपच पडदा पडला. क्लबमध्ये एक पार्टी होती. सौ जोशींनी नवऱ्याला विचारलं, जायचं का पार्टीला? हो हो, पण मला जरा काम आहे, तुला हवं तर तू जा. सौ जोशी थोड्या खट्टू झाल्या, पण संध्याकाळी जोशांचा बेत बदललेला दिसला. म्हणाले, चला, तुम्हाला जायचं ना पार्टीला, जाऊ की मग. सौ जोशींना या बदलाचं कारण नंतर कळलं की सौ पांडेंना या पार्टीला जायचं होतं, म्हणून सगळा हा बदल झाला होता. पार्टीत जोशी पांडेबाईंबरोबरच नृत्य करत होते. अचानक त्यांना एक देखणा नवयुवक दिसला. बहुधा त्यांचा आधीचाच परिचय असावा. सौ पांडेंनी नृत्य करता करता जोशींना तसेच सोडून त्या युवकाकडे धाव घेतली. जोशांचा भयंकर अपमान झाला. पुढच्या पार्टीला न थांबता ते सरळ पत्नीला घेऊन घरी आले. सौ जोशीही काहीही न बोलता सरळ घरी आल्या, कारण सगळा प्रकार त्या एका ठिकाणी बसून पाहत होत्याच. सुंठी वाचून खोकला गेल्यामुळे मनात त्या देवाचे त्या आभार मानत होत्या. पुढे काही दिवस जोशी एकदम बदललेले होते. प्रसंग जरा जास्तच बोचला होता आणि अचानक त्यांची पुण्याला बदली झाली. तेथील एक जागा खाली झाल्यामुळे त्यांना लगेच जाणं भाग होतं. तेथील अधिकारी नोकरी सोडून गेला होता आणि त्या जागेसाठी जोशींशिवाय दुसरं कोणीही योग्य नव्हतं.
पुण्यात येऊन जेमतेम 8 दिवस झाले असतील. शेजाऱ्यांनी त्यांना जेवायला बोलावलं आणि परत ये रे माझ्या मागल्या सुरू. शेजारीण उंच, धिप्पाड, सुरेख बांध्याची गोरीपान पंजाबीण. जोशांवर फारच खुश झाली होती. सारखी जोशांच्या पुढे पुढे करत होती. दुसऱ्या दिवशी ऑफिसला जायच्या वेळी शेजारीण बाल्कनीत येऊन उभी राहून जोशांना हात हलवून बाय बाय करत होती. तिने आता हा रोजचाच प्रकार सुरू केला. सकाळी सकाळी चेहरा रंगवून, सगळीच्या सगळी लिपस्टिकची कांडी फासून, लो नेकचा भडक रंगाचा कपडे घालून जोशांच्या जायच्या वेळेत बाल्कनीत येऊन उभे राहणे, हात हलवून टाटा बाय बाय करणे. जोशी आता परत पाघळू लागले. तिचा नवरा जोशांच्याच हाताखाली काम करत होता. तो आपल्या पत्नीला प्रोत्साहनच देत होता. आता दुपारी जेवणासाठीसुद्धा रोज एखादा नवीन पदार्थ जोशांकडे पाठवला जाई. आधीच जोशी खवय्या, त्यात पंजाबी चमचमीत पदार्थ. ते तारीफ करत. बायकोला सांगत, असं काहीतरी बनवत जा. ऑफिसला जातानाही बायकोऐवजी तिच्याकडे पाहात तिला बाय बाय करू लागले. एक दिवस जोशीबाईंनी ठरवलंच. दुसऱ्या दिवसापासून सगळं बदलायचं. सकाळी त्या झोपूनच राहिल्या खूप उशिरापर्यंत. जोशी आंघोळ वगैरे सगळं आटपून टेबलापाशी आले. तिथं काहीच नव्हतं. बायकोला विचारलं तर त्या शांतपणे उत्तरल्या, आता शेजारीच नाश्ता करत जा. नाहीतरी तिने पाठवलेले पदार्थ तुम्हाला जरा जास्तच आवडतात. शिवाय जाताना तुम्हाला बाय बाय करायला येईलच ती चेहरा रंगवून. मी उगीच माझा वेळ कशाला वाया घालवू मग? जोशी काहीही न बोलता स्वयंपाकघरात गेले. एक कप तसंच थंडगार दूध घेतलं आणि बाहेर पडले. शेजारीण बाहेर उभी होतीच, तिच्याकडेही त्यांनी दुर्लक्ष केलं. ते जाताच जोशीबाईंनी नवऱ्याला एक चिठ्ठी लिहिली. नंतर एका पडक्या चेहऱ्याने शेजारी गेल्या. तिला सांगितलं, माझी आई खूप आजारी आहे. त्यामुळे मी काही दिवस माहेरी साताऱ्याला चालले आहे. जरा जोशांना हवं नको ते प्लीज बघाल. शेजारीणचा चेहरा फुललाच. सांगितलं, अजी हमारे होते हुए आपको चिंता करने की क्या जरूरत है. दुपारी जोशी आणि तिचा नवरा एकाच वेळी घरी परतले. जोशी घरी जायच्या आतच तिने निरोप देऊन त्यांना घरी बोलावलं. जोशांना तसे जाणे थोडे विचित्र वाटले, पण त्यांच्या आग्रहास्तव थांबले. घरी आल्यावर बायकोची चिठ्ठी वाचली. खरं कारण काय ते त्यांना माहिती होतं. मग त्यांनीही ठरवलं, आपण एवढ्यात तिकडे फोन वगैरे करायचा नाही, काहीही विचारायचं नाही. राहू देत तिला तिकडे हवे तितके दिवस.
शेजारीण आता रोजच जोशांना जेवायला बोलावू लागली. आता मात्र तिच्या नवऱ्यालाही हे ठीक वाटेना. आपल्याऐवजी बायको जोशांकडेच जास्त लक्ष देते आणि त्यांच्या आवडीचेच पदार्थ करते. आपल्याला फारच दुर्लक्ष करते हे त्याच्या लक्षात येऊ लागले. त्यांची आता रोज भांडणं होऊ लागली. एकदा जोशांच्या ते कानावर पडलं आणि त्यांनी काहीतरी कारण देऊन त्यांच्याकडे जाणं बंद करून टाकलं. शेजारीणचं प्रकरण असं आपोआपच मिटलं. आहे ना जोशीबाई हुशार. तिकडे सौ जोशी नवरा आज येईल उद्या येईल असं म्हणून वाट पाहत होत्या. अखेर एक दिवस कंटाळून त्याच परत आल्या. संध्याकाळी जोशी घरी आले. बायकोला पाहून थोडे आश्चर्यच वाटले. रागही आला, पण वरकरणी मात्र काय ठीक आहे का सासूबाई एवढाच प्रश्न केला. त्या संध्याकाळी त्यांना कोणीतरी जेवायला बोलावलं होतं. तिथे नाटकात काम करणारी एक मराठी अभिनेत्री येणार होती. मोठ्या नाईलाजानेच ते सौला बरोबर घेऊन गेले आणि आलेली नटी नेमकी सौ जोशींची वर्गमैत्रीण निघाली. आता जोशांऐवजी सौ जोशीच तिच्याबरोबर अखंड बोलत होत्या. अनेक वर्षांनी शाळेतल्या आठवणींना उजाळा मिळाला होता. जोशी चरफरत घरी आले. सौ जोशांनी एकूण स्वरूप ओळखलं, पण काही न बोलता त्या स्वस्थ बसून राहिल्या. घरी आल्यावर जोशांनी विचारलंच, ती तुझी मैत्रीण आतापर्यंत आपल्याला कशी भेटली नाही गं? अहो, एक तर मध्यंतरी आपण येथे नव्हतो. शिवाय तिने नाटकासाठी नाव वेगळं घेतलेलं होतं. पण बोलवू की तिला आपण. तसं मी सांगितलंही आहे तिला. तेव्हा मग मनसोक्त बोला तिच्याशी तुम्ही हवं तर. हो हो, चेष्टा करायचं कारण नाही. मी आपलं असंच विचारलं. त्यानंतरच्या रविवारची गोष्ट. सौ जोशींनी नाश्ता करण्यासाठी जोशांना आवाज दिला. ते बाल्कनीत बसले होते. बराच वेळ जोशी का येत नाही म्हणून त्या पाहायला गेल्या तर जोशी पलीकडच्या घरात आलेल्या नवीन सरदारजी जोडप्याकडे पाहत बसले होते. दोघंही देखणे होते. बायको रंगरूपाने सुंदर, गोरीपान, सुरेख बांधा आणि लांबसडक केस असलेली. खरोखरच सुरेख. त्याही क्षणभर तिला न्याहाळत राहिल्या. मग त्या म्हणाल्या, मी असं करते, नाश्ता इकडेच आणते. म्हणजे मग तुम्हाला बाहेरचं मनसोक्त बघता येईल, नाही का? जोशांना बायको मागे येऊन उभी राहिली आहे याची कल्पनाच नव्हती. एकदम भांबावले आणि म्हणाले, अगं मी येतच होतो चहा घ्यायला. बायकोला जास्त काही कळू नये म्हणून ते पटकन आत वळले. पण त्यांच्या मनात विचार आलाच, हिला दरवेळी कसं बरोबर कळतं बरं सगळं? आता हाही रोजचाच प्रकार झाला. सकाळ संध्याकाळ बाल्कनीत बसून त्यांनी त्यांच्या घराकडे पाहत राहणे. जोडपं नवविवाहित, कधी जरा रंगातही येत असल्यामुळे जोशांची अधिक करमणूक होत असे. आता सौ जोशांनी जरा त्यांना गंमत करायची ठरवली. त्यांनी त्या जोडप्याशी, विशेषतः बायकोशीच जास्त मैत्री करून टाकली. पण हे सगळं नवरा ऑफिसमध्ये असताना जोशांना त्यांनी या गोष्टीचा पत्ताच लागू दिला नाही. एका रविवारी त्या सकाळी लवकर उठल्या. चहा, नाश्ता, दुपारचं जेवण सगळी तयारी केली. नंतर भराभरा बाहेर जायची तयारी केली. जोशी चहा घेत पेपर वाचत बसलेले होते. त्यांना सांगितलं, मी जरा बाहेर चालले आहे. बायकांचा कार्यक्रम आहे. मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे. नाश्ता घ्या, जेवणाच्या वेळेपर्यंत येतेच मी. जोशांना खरं तर मनापासून आनंद झाला होता रविवारची मोकळीक मिळाल्यामुळे. पण तो न दाखवता वरकरणी म्हणाले, अगं आज रविवार, कुठे निघालीस तू? आणि मी काय करू घरी बसून? निदान आम्हा पुरुषांना तरी बोलवायचं ना. आमचाही वेळ चांगला गेला असता तुमचा कार्यक्रम बघत. अहो, हा मी ठरवलेला कार्यक्रम नाही. तुम्ही नाश्ता करा, बाल्कनीत बसा. रस्त्यावरची, कॉलनीतली गंमत जम्मत माणसं पाहत बसा. नाहीतरी तुम्हाला ते आवडतंच. हो. हो हो, कळलं कळलं, चालायला लागा. जोशी जरा तडकलेच. सौ जोशी गालातल्या गालात हसत बाहेर पडल्या. बायको बाहेर पडताच ते बाल्कनीत जाऊन बसले. पलीकडच्या बाल्कनीत सरदारीण आपले लांबसडक केस धुवून वाळवत बसली होती. मोकळ्या सोडलेल्या केसांमुळे ती अधिकच मोहक दिसत होती. जोशांना पाहताच तिनेही स्मित केलं. हात हलवला. जोशांना एकदम जोश आला. आता बायकोचा पहाराही नाही. बाल्कनीत मनसोक्त बसायला मिळणार होतं. मध्ये पेपर पाहात, मध्ये मध्ये तिच्याकडे पाहात ते तिथंच बसून राहिले. तीही मधूनमधून त्यांना पाहत असत आणि हसत होती. नंतर तिने विचारलंच, सौ जोशी कुठे आहेत? जोशांनी ती बाहेर गेली आहे असं सांगताच ती म्हणाली, नाश्ता करने यही आइए, आलू के पराठे बना रही हूँ. जोशांना पराठ्यांचा मोह तर आवरत नव्हताच, तरी ते म्हणाले, नहीं जी, नाश्ता बना हुआ है, फिर कभी आएंगे. पण सरदारींचे फारच आग्रह केला, लाडीक माना वळवल्या तेव्हा जोशी कबूल झाले. भराभर आंघोळ केली. कपडे कोणते घालायचे ते ठरवता ठरवता ढीग झाला पलंगावर कपाटातल्या कपड्यांचा. तो तसाच ठेवून एक चांगला शर्ट, मिळत्या रंगाची पॅन्ट चढवली. उत्तम परफ्यूम अंगावर शिंपडला. बाल्कनीतल्या कुंडीतलं एक गुलाबाचं फुलंही तोडून घेतलं तिला देण्याकरिता. मग एकदम आठवण झाली. भराभरा थोडं खाऊन घेतलं, बायको नाराज होऊ नये म्हणून, आणि घराबाहेर पडले.
अजी कहाँ भाग रहे हो? बडे स्मार्ट लग रहे हो. खाली राहणाऱ्या शर्माने विचारलंच. कडमडलंच का हा मध्ये? मनातच म्हणत जोशी काही उत्तर न देता सरळ निघून गेले. सरदारजीच्या घरी पोहोचले. दार उघडंच होतं, तरीही बेल वाजवली. अजी आइए ना अंदर, आवाज आला. जोशी क्षणभर थबकले. परत आवाज आला, आइए आइए, बैठिये. समोरच बाल्कनी दिसत होती. सगळे केस तोंडावर पुढे घेऊन ती बसलेली दिसत होती. अंगावर टॉवेल होता. पण आवाज मात्र दुसरीकडून आल्यासारखा वाटत होता. ते मग सरळ आत गेले. हॉलमधून बाल्कनीतच गेले. लांबसडक काळ्याभोर केसांचा मोह आवरला नाही. घरात तिचा नवरा असेल वगैरे त्या मोहात त्यांच्या लक्षातही आलं नाही. तिला म्हणाले, बडे सुंदर बाल है आपके. कौनसा तेल लगाती हो? ब्राह्मी आंवला, पॅराशूट की आयुर? और शैम्पू कौनसा लगाया है? बड़ी भीनी भीनी महक आ रही है. जोशींनी केसांवर हात फिरवला आणि एकदम पुरुषी आवाज आला, ओय की कर रहे हो? जोशी एकदम चपापले. समोरच्या सरदारजीचे आपले केस त्यांनी मागे फिरवले आणि समोर जोशांना पाहतच म्हणाला, अरे आप बैठिए बैठिए, आज इतवार है ना, तो ये बड़ा काम रहता है, बाल धोना सुखाना, यहीं बैठे बैठे आँख लग गई थी मेरी. मैंने आपको तो देखा ही नहीं. क्या पिएंगे आप? जोशांना क्षणभर काहीच कळेना, कारण त्यांच्या अंगावरचा टॉवेलही तोच होता जो त्याच्या बायकोच्या हातात दिसला होता. त्यांना प्रश्न पडला, सरदारीणच्या जागी हा सरदार कधी येऊन बसला? ते जरा गांगरलेच. एवढ्यात दोन बायका हसत खिदळत बाहेर आल्या. सरदारणीने विचारलं, क्यों बन गए ना आप? यह सब आपके बीवी की शैतानी है. दुसरी स्त्री त्याचीच पत्नी होती. त्यांनी विचारले, काय आवडली की नाही नवीन मैत्रीण? लांबसडक खुशबूदार केसांची, गोरीपान, देखणी. यावेळी मात्र जोशांना राग न येता बायकोच्या या शरारतीचं खोडीचं मनापासून हसूच आलं. काहीही न बोलता ते जोरजोरात हसू लागले. बाकीचेही सामील झाले आणि प्रचंड हशा पिकला. काय मग मित्रांनो, आहे ना मजेशीर कथा? अशा छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या Manisha's Talk चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.